नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता दहावी गणित भाग वन सराव संच एक पॉईंट तीन पाहणार आहोत. त्याआधी आपण सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन पाहिलेला आहे. त्याचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. ह्या यू ह्या व्हिडिओच्या <coughs> डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत त्या व्हिडिओच्या, ते लिंक तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर ब- आपण पहिला क्वेश्चन बघू. पहिलं उदाहरण काय आहे? सारणी पूर्ण करायचे, त्याचा निश्चांक काढायचे. त्या पद्धतीने त्याने सारणी पूर्ण करायचे. सारणी निश्चांक कसं काढतो? याचा आणि याचा गुणाकार करतो आणि याचा आणि याचा, तीनचा आणि पाचचा गुणाकार आणि दोनचा आणि चारचा गुणाकार. या ठिकाणी तीनचा आणि पाचचा गुणाकार करायचा. इथं पाच लिहायचे ते रिकाम्या जागी आणि दोन, पाच त्रिक पंधरा, चार दोन्ही आठ, वजा आठ, पंधरामधून आठ गेले किती राहिले? सात. अशा प्रकारे हे निश्चांक निघतो. तर दुसरा प्रश्न आहे, त्याच्यातील तीन प्रश्न आहेत त्याच्यामध्ये उपप्रश्न. खालील निश्चयकांची किमती काढा, ते पण आपण काढून घेऊ. मी लिहून घेतलेत उदाहरणं. अशा प्रकारे त्याच्या किमती आपण काढून घेऊ. हे ल- हे बघा, बरोबर कंसात वजा एक गुणिले चार वजा कंसात सात गुणिले दोन पण करू शकता, दोन गुणिले सात पण करू शकता. तर वजा चार वजा सात दोन्ही चौदा, तर वजा वजा अधिक होतात, अधिक अठरा, तर वजाबाकीचे चिन्ह. अशा प्रकारे ह्या निश्चयकांची किंमत निघाली. आता त्याच्यानंतर ह्या निश्चयकांची किंमत काढू आपण. बरोबर पाच गुणिले शून्य वजा तीन गुणिले वजा सात, पाच झिरो झिरो. जर कंस कंसाच्या आतमध्ये जर वजाबाकीचे चिन्ह असेल, बाहेर बाहेर जर चिन्ह असेल तर कंसाच्या आतमधलं चिन्ह बदलतं, वजा वजा अधिक होतं. सात त्रिक एकवीस, काय होणार? बरोबर एकवीस. ह्या निश्चयकांची किंमत किती आली? एकवीस. आता नंतर ही उदाहरण नंबर तीन, उदाहरण नंबर तीन बघा.
सात छेद तीन आणि एक छेद दोनचा गुणाकार करायचा. एका कंसात सात छेद तीन गुणिले एक छेद दोन वजा पाच छेद तीन गुणिले तीन छेद दोन. तर बघा गुणाकार करायचा. सात एक सात, तीन दोन्ही सहा वजा पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा. वजाबाकी करा. ही कौ छेदस्थानी सहा असल्यामुळे सहा जसे तसेच ठेवायचे आणि वरचा वजाबाकी वजाबाकी करायच्यामुळं वजाबाकी. बघा सातमधून पंधरा जातात का नाही, पण पंधरामधून सात जातात, तर किती राहतात? वजा आठ छेद सहा. कितनं भाग जाऊ जाऊ शकतो याला? दोन. बेत्रिक सहा बेचोक आठ बरोबर वजा चार छेद तीन, वजा चार छेद तीन. अशा प्रकारे ह्या निश्चयकांची किंमत निघाली. त्यानंतर काय, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. क्रेमरची पद्धत लक्षात ठेवा. क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला एक सामायिक समीकरणे समीकरण सोडवायचे. त्याआधी क्रेमरची पद्धत पाहण्यासाठी आपल्याला सूत्र माहिती पाहिजेत. डी एक्स आणि वायचे, एक्स आणि वायचे सूत्र काय आहेत? एक्स आणि वायचे सूत्र एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, वाय बरोबर डी वाय भागिले ही डी. क्रेमरच्या पद्धतीचे सूत्र सूत्र आहेत. क्रेमरच्या पद्धतीचे सूत्र हे एक्स आणि वायच्या किमती आपल्याला भेटून जातात. त्याच्यानंतर आता आपण पाहूत, लक्ष राहू द्या. हे दोन समीकरणे दिलेली आहेत. तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, समीकरण नंबर एक. चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच, हे समीकरण नंबर दोन. तर क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला पाहायचे आहेत, लक्षात ठेवा. त्यासाठी आपल्याला स्तंभ माहिती पाहिजेत. हे पहिला स्तंभ, हे दुसरा स्तंभ आणि तिसरा स्तंभ. तर क्रेमरच्या पद्धतीने काढण्यासाठी आपल्याला डी, डी एक्स आणि डी वाय ह्या याच्या किमती काढून एक्स आणि वायच्या किमती आपल्याला काढायचे. आता डी बरोबर मी एक ट्रिक सांगतो, त्या ट्रिकनुसार चला. डी बरोबर बारा, हे कुठल्या पुस्तकात नाही दिलेलं ते मी सांगतो. डी एक्स बरोबर बत्तीस आणि डी वाय बरोबर तेरा. डी बरोबर आता डी काढायचे आपल्याला, डी काढायचे, डी बरोबर काढायचे. डी बरोबर म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ, पहिला आणि दुसरा स्तंभ. पहिला स्तंभ चल घ्यायचे नाहीत आपल्याला, सहगुणक घ्यायचे आहेत त्याचे, लक्षात ठेवा. सहगुणक, चल घ्यायचे नाही, एक्स आणि वाय घ्यायचे नाही, आपल्याला सहगुणक घ्यायचे. त्याचे सहगुणक काय? पहिल्या स्तंभचे तीन आणि चार. डी बरोबर काय? तीन आणि चार पहिला स्तंभ. दुसरा स्तंभ काय? वजा चार आणि अधिक तीन आहे. डी काढायचे आपल्याला, लक्षात ठेवा, असं सोपं जातं. पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ बरोबर तीन गुणिले तीन वजा कंसात वजा चार गुणिले चार. तीन त्रिक नऊ, वजा वजा काय होणार? अधिक. कंसाच्या आतमध्ये जर चिन्ह असलं तर चेंज होतं, वजा वजा अधिक, चारी चौक सोळा. अशा प्रकारे नऊ सोळा किती होतात? पंचवीस. डी बरोबर किती आलं तुमचं? पंचवीस. क्रेमरच्या पद्धतीनुसार. आता आपल्याला डी एक्स काढायचे. काय काढायचे? डी एक्स. डी एक्स बरोबर डी एक्स मी काय सांगितले? बत्तीस, म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ, तिसरा आणि दुसरा स्तंभ. तिसरा स्तंभ काय? दहा आणि पाच. आणि दुसरा स्तंभ काय? मायनस चार अधिक तीन. समजते का मित्रांनो? दहा गुणिले तीन वजा वजा चार गुणिले पाच, लक्षात ठेवा, वजा चार गुणिले पाच, दहा त्रिक तीस, वजा वजा अधिक चार पंचे वीस बरोबर पन्नास. डी एक्स बरोबर काय आलं?
पन्नास. तर डी वाय काढायचे आपल्याला. काय काढायचे? डी वाय बरोबर. डी वाय काय आहे? तेरा, म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिला काय? तीन आणि चार, चार आणि तिसरा स्तंभ म्हणजे काय? दहा आणि पाच, दहा आणि पाच. अशा प्रकारे काढा. तीन गुणिले पाच वजा दहा गुणिले चार, पाच त्रिक पंधरा वजा चार दहा चाळीस. तर पंधरामधून चाळीस जात नाही, पण चाळीसमधून पंधरा गेले, किती राहिले? वजा पंचवीस. डी वाय बरोबर किती आलं? अशा प्रकारे डी वाय बरोबर आपल्याला पंचवीस आले. डी वाय बरोबर पंचवीस आले. आता क्रेमरच्या सूत्रानुसार आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. डी बरोबर किती आले? डी बरोबर पंचवीस कॉमा डी एक्स बरोबर किती आले? पन्नास आणि डी वाय बरोबर वजा पंचवीस. क्रेमरच्या सूत्रानुसार काय म्हणतोय? क्रेमरच्या सूत्रानुसार एक्सचं सूत्र सांगितलं होतं तुम्हाला, एक्स बरोबर डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी. तर ठेवून द्या, डी एक्सची किंमत किती आली? पन्नास भागिले डीची किंमत किती आली? पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. एक्स बरोबर किती आलं? दोन. एक्स बरोबर किती आले? दोन. डी वाय काढायचे आपल्याला. डी वाय डी वाय बरोबर किती? डी वाय काढायचे, डी वाय भागिले डी ह्याचं सूत्र आहे, क्रेमरचं सूत्र वायचं. डी वाय किती आले? वजा पंचवीस भागिले डी पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, म्हणजे वजा बाकीचे चिन्ह असल्यामुळे वाय बरोबर वजा एक. अशा प्रकारे एक्स आणि वायच्या किमती आल्यात.
दोन कॉमा वजा एक अशा प्रकारे किमती आल्यात. लक्षात ठेवा. जर ही किंमत जर तुम्हाला खरंच ही आले तर त्यासाठी काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या समीकरणामध्ये ठेवून द्या ही किमती. तीन गुणिले एक्सच्या एक्सची किंमत किती आहे दोन वजा चार गुणिले वजा एक बरोबर दहा. तीन दोन्ही सहा, सहा वजा वजा अधिक गुणाकार असल्यामुळे वजा वजा अधिक चार एक चार बरोबर दहा, बरोबर दहा आलं का? अशा प्रकारे तुम्ही ह्या तुमच्या उक्कल आहेत क्रेमरच्या पद्धतीनुसार एक्स आणि वायच्या किमती आहेत. अशा प्रकारे पहिलं उदाहरण आहे. तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्याच्या आधी त्याच्यानंतर पुढलं पुढलं प्रकरण, पुढलं उदाहरण असंच लिहून घ्यायचे. आता ह्या इथं आहे का बाबा पुढलं सामान्य रूपात आहे का? नाही. सामान्य रूपात आणण्यासाठी काय करायचं आपल्याला, त्याला सामान्य रूप देणं गरजेचं आहे, बरोबर आहे का? हे उदाहरण तर ह्याला सामान्य रूपात आणू. चार एक्स अधिक तीन वाय वजा ए बरोबरच्या उजव्या साईडला गेल्यानंतर काय होणार, अधिक चार वाय. हे समीकरण नंबर एक. एक्स जसंच्या तसं आहे, सहा एक्स वजा पाच वाय बरोबरच्या डाव्या साईडला आल्यानंतर अधिक पाच वाय बरोबर आठ जसे तसे समीकरण नंबर दिलं दोन. आता काय सांगितले मी, डी बरोबर किती बारा, डी एक्स बरोबर बत्तीस आणि डी वाय बरोबर तेरा. बारा बत्तीस तेरा हे फिट करायचं. म्हणजे तुम्ही पहिला स्तंभ, दुसरा स्तंभ आणि हे आहे तिसरा स्तंभ. हे माझ्यासाठी करतोय, लक्षात ठेवा, तुम्हाला समजण्यासाठी करतोय, हे असे करू नका. डी बरोबर बारा, डी एक्स बरोबर बत्तीस आणि डी वाय बरोबर तेरा. अशा प्रकारे आपल्याला डी वाय काढायचे, डी काढायचे. आता चला डी बरोबर डी काढायचे. डी बरोबर आपल्याला काय, पहिला स्तंभ चार आणि सहा, पहिला आणि दुसरा स्तंभ तीन आणि पाच. चार गुणिले पाच, चार गुणिले पाच वजा तीन गुणिले सहा, बरोबर पाऊण चौक वीस वजा सायंत्रिक अठरा, वीसमधून अठरा गेले दोन. डी बरोबर किती आले? दोन. डी बरोबर दोन. तर डी एक्स काढायचे आपल्याला. काय काढायचे? डी एक्स काढायचे. बरोबर डी एक्स डी एक्स काढायचे. आता डी एक्स काय? बत्तीस, म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ चार आणि आठ. तिसरा स्तंभ काय? चार आणि आठ, आणि दुसरा स्तंभ तीन आणि पाच. अशा प्रकारे काढायचं. बरोबर चार गुणिले पाच वजा बाकीचे चिन्ह तीन गुणिले आठ, तीन गुणिले आठ, चार पंचे वीस, आठ त्रिक चोवीस. तर वीसातून चोवीस जात नाहीत, पण चोवीसमधून वीस गेले, वजा चार राहिले. डी एक्स बरोबर किती आलं? वजा चार. आलं का? डी एक्स बरोबर वजा चार. तर डी वाय काढायचे आपल्याला. काय काढायचे? डी वाय बरोबर पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिला काय? चार आणि सहा. चल नाही घ्यायचे आपल्याला, सहगुणक घ्यायचे त्याचे सहगुणक लक्षात ठेवा, क्रेमरच्या पद्धतीने काढायचं असल्यावर. आणि तिसरा स्तंभ चार आणि आठ, चार आणि आठ बरोबर चार गुणिले आठ, तिरकस गुणाकार करायचा, चार गुणिले आठ वजा चार गुणिले सहा, चार गुणिले सहा, चार आठ बत्तीस वजा चार चोक साईन चोक साईन चोक चोवीस, बत्तीसमधून चोवीस गेले किती राहिले? आठ. तर डी वाय बरोबर किती आले? आठ. अशा प्रकारे हे किमती निघाले. तर डी बरोबर दोन, डी एक्स बरोबर वजा चार आणि डी वाय बरोबर आठ, डी वाय बरोबर आठ.
आता क्रेमरच्या सूत्रानुसार आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. क्रेमरच्या सूत्रानुसार आता एक्स एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी. क्रेमरचे सूत्र येते एक्सच्या किमती काढण्यासाठी. डी एक्स किती आले? वजा चार भागिले डी किती आहे? दोन. बे एक बे, बे दोन चार, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? वजा दोन. तर वायची वायची किंमत काढायची. डी वाय किती आहे? आठ भागिले डी किती आहे? दोन. दोन बे एक बे, बे चोक आठ, वाय बरोबर किती आलं? चार. अशा प्रकारे तुम्ही एक्स आणि वायच्या किमती सांगू काढू शकता. उकल. अशा प्रकारे हे आपलं दुसरं उदाहरण पण सॉल्व झालेलं आहे. तुम्ही याची हे करून घेऊ शकता. स्क्रीन स्टॉप करून, व्हिडिओ स्टॉप करून स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. नेक्स्ट उदाहरण नेक्स्ट उदाहरण काय? पुढलं उदाहरण एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक, एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक, हे समीकरण नंबर एक द्या. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा, समीकरण नंबर दोन द्या. इकडं दोन द्या, समीकरण नंबर दोन. त्यानंतर काय आपल्याला डीची किंमत काढायची आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे डीची किंमत काढण्यासाठी. डी बरोबर पहिला आणि दुसरा म्हणजे बारा, डी एक्स बरोबर बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा, आणि डी वाय बरोबर तेरा म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. त्याच्यानंतर आता तुम्ही किमती ठे डी बरोबर काढायची आपल्याला. डी बरोबर पहिला स्तंभ इथं काही नाही म्हणजे एक असतं, एक आणि दोन पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ दोन वजा तीन, दोन वजा तीन गुणाकार करा, तिरकस गुणाकार, एक गुणिले वजा दोन वजा तीन सॉरी वजा बाकी दोन गुणिले दोन. आता वजा तीन गुणिले वजा तीन, तीन एक तीन वजा तीन वजा वजाचं चिन्ह आहे, चार गुण दोन गुणिले दोन म्हणजे चार, वजा वजा अधिक अधिक पण सात व सात येतं, वजा सात. डी बरोबर किती आलं? वजा सात. डी बरोबर किती आलं? वजा सात. आता डी एक्स काढायचे आपल्याला. डी एक्स डी एक्स म्हणजे डी एक्स काय? बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ. तिसरा काय? वजा एक आणि बारा, वजा एक आणि बारा. दुसरा स्तंभ दोन वजा तीन, अशा प्रकारे बरोबर वजा एक गुणिले वजा तीन वजा दोन गुणिले बारा बरोबर वजा वजा गुणाकार करताना अधिक तीन वजा बारा दोन्ही चोवीस, चोवीसमधून तीन जातात का नाही, पण तीनमधून चोवीस जातात का नाही, पण चोवीसमधून तीन जातात, किती राहिले? एकवीस. एकवीस वजा एकवीस वजा एकवीस, डी एक्स बरोबर किती आलं? वजा एकवीस. अशा प्रकारे वजा एकवीस. तर डी वाय बरोबर डी वाय बरोबर तेरा म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिला काय? एक आणि दोन. तिसरा स्तंभ काय? वजा एक आणि बारा बरोबर.
एक गुणिले बारा वजा वजा एक गुणिले दोन बरोबर एक गुणिले बारा बारा गुणाकार आहे वजा वजा अधिक दोन चौदा, बारा प्लस अधिक दोन चौदा. डी वाय बरोबर किती आले? चौदा. डी वाय बरोबर किती आले? चौदा. डी बरोबर वजा सात, डी एक्स बरोबर वजा एकवीस आणि डी वाय बरोबर चौदा. तर क्रेमरच्या सूत्रानुसार काय? सूत्रानुसार किमती काय आहेत? एक्स बरोबर डी एक्स भागिले डी, वाय बरोबर डी वाय भागिले डी. डी एक्स किती आले? वजा एकवीस भागिले डी किती आले? वजा सात. सात एक सात, सात त्रिक एकवीस, वजा वजा अधिक, एक्स बरोबर किती आले? तीन. तर वाय काढायचे आपल्याला. वाय बरोबर किती आले? चौदा भागिले वजा सात, सात एक सात, सात दोन्ही चौदा, वजा असल्यामुळे वजा दोन. वाय बरोबर किती आले? वजा दोन. एक्स कॉमा वायच्या किमती आल्यात किती? तीन वजा दोन. अशा प्रकारे हे आपण तिसरं उदाहरण पण काढलेलं आहे अशा प्रकारे. पण त्याआधी आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मी इथंच स्टॉप करतो. चौथं, पाचवं, सहावं आपण नेक्स्ट याच्यामध्ये लेक्चरमध्ये बनवून घेऊ.